मिरजेत नवशक्ती महिला संघटनेच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अभिजित हारगे यांच्या पोस्टरला जोडो मारू निषेध आंदोलन करण्यात आले आई व भावासोबत असलेला वाद मिटविण्याच्या बहाण्याने महिले जातीवाचक शिवीगाळ व विनयभंग केल्याप्रकरणी मिर्जेत राष्ट्रवादीचे अभिजित हारगे व आकाश कांबळे या दोघांविरुद्ध महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता याबाबत तीस वर्षीय महिलेने पोलिसात फिर्याद दिली होती त्यामुळे मागासवर्गीय महिलांच्या बाबतीत अभिजित हारगे यांची वारंवार भूमिका चुकीची असल्याचा आरोप करत वंदना चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली नवशक्ती महिला संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले यावेळी मीना समाधान अलिशबा राठोड सुजाता मुरे अनिता आवळे निर्मला तांदळे इंदू आवळे यांच्यासह महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या मिरजेतील महिला बारामती जिल्हा पुणे येथे सासरी राहते दिनांक अठरा जून रोजी रात्री साडेबारा वाजता मिरजेत बुद्ध विहारच्या पुढे कमानीजवळ अभिजित मल्लिकार्जुन हारगे राहणार बुधवार पेठ मिरज व आकाश राजू कांबळे राहणार वेताळनगर मिरज या दोघांनी तिला अपमानास्पद व जातीवाचक बोलून तिचा विनयभंग केल्याची तक्रार आहे अभिजित हारगे व आकाश राजू कांबळे यांनी आई व भावासोबत असलेला वाद मिटविण्यासाठी महिलेस बारामतीहून मिरजेत बोलावून घेतले मिर्जेत आल्यानंतर दोघांनी जातीवाचक बोलून तिचा हात धरून विनयभंग केल्याची तक्रार आहे या प्रकरणी गांधी चौक पोलीस ठाण्यात दोघां विरुद्ध विनयभंग व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय नमस्कार आज नऊ महिला संघटनेच्या वतीने मिरज येथे श्रीकांत चौकमध्ये अभिजीत हरके यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले हे आंदोलन नागस्वर्गीय महिलेचा विनयभंग व तिला शिवीगाळ केल्याबद्दल केलेला आहे मागास ंची मॅटर यांच्यावर कित्येक वेळा गुन्हे दाखल आहेत महिला त्यांच्या मिसेसवरती गुन्हे दाखल आहेत पण त्यांना सत्ता आणि पदं ते स्वतः एक शहराध्यक्ष आहेत आणि त्यांचे मिसेस महिला जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्या पदाचा व पैशाचा वापर करून ते वा गुन्हे करताना खचवत नाही मागासवर्गीय महिला म्हणजे त्यांना केर कचरा झालेला आहे तर अशा परिस्थितीत मागासवर्गीय महिलांचा आवाज कुणी उठवत नाही मागासवर्गीयांच्या बाजूने आमच्या संघटनेच्या वतीने वाट बघितली कोणता कोणतर आवाज उठवेल महिलेवरती अन्याय झालेला आहे पण तसंच न होता शांत सगळे बसलेले आहेत मग असं जर चालत राहिलं तर यांची धाडच आणखी वाढून मागासवर्गीय महिलांचा ते जास्तीत जास्त छळ करते कोर्टामध्ये केस चालू असताना परत त्यांचं असं धाड झालेलं आहे आणखीन अशा बरेच कानावरती माझ्या केसेस आहेत त्यांच्या की मागासवर्गीयांना त्रास होतोय तर यांनी हे त्वरित थांबवावं आणि ज्या पक्षात ते काम करतात त्या पक्षातून हकलपट्टी व्हावी यांना जोडे मारून कोणाला फासे